हॅलो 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 नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिमिती व क्षेत्रफळ हा याचा अभ्यास करणार आहोत. चौरसाचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ, नंतर चौरसाची परिमिती, आयताची परिमिती, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ इत्यादी आपण सर्व पाहणार आहोत. हे अभ्यासण्यासाठी आपण इयत्ता सातवी वर्गातील गणिताचे पुस्तक घेतले आहे. त्यामधील परिमिती व क्षेत्रफळ हा धडा आपण पाहणार आहोत. तर चला तर मग परिमितीची सूत्रे व ते समजून घेऊयात. आणि असेच सर्व गणिताची महत्त्वाची टॉपिक शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. परिमिती, सर्वात पहिल्यांदा चौरसाची परिमिती. चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू. परिमिती म्हणजे काय, तर बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती असते. म्हणजे समजा हा चौरस आहे, ओके, तर या या चौरसाच्या या प्रत्येक बाज बाजूंची लांबी म्हणजे परिमिती असते. तर पहा, चौरस म्हणजे चारी बाजू समान, त्यामुळे चार गुणिले बाजू म्हणजे एक कोणत्याही बा एका बाजूच्या बाजूची आपल्याला लांबी घ्यायची आहे आणि नंतर त्याला चारने गुणायचं आहे. आपल्याला सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज मिळेल. म्हणजेच इथं चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिले बाजू हे सूत्र आहे आपले. आता आयताची परिमिती पहा, आयताच्या दोन बाजू म्हणजे लांबी सारखी असते आणि रुंदी ही सारखी असते. पहा, रुंदी दो, दोन्ही रुं बाजूंच्या रुंदी दोन बाजू सारख्या असतात आणि म्हणजे आयतामध्ये चारही बाजू सारख्या नसतात. तर पहा, लांबी दोन्ही बाजूंची सारखी असते आणि रुंदी दोन्ही बाजूंची सारखी असते, त्यामुळे आयताच्या परिमितीचे सूत्र आहे दोन लांबी अधिक दोन रुंदी. पहा, दोन लांबी अधिक दोन रुंदी, समजलं? तर पहा, इथं कोणतंही चिन्ह नाही म्हणजे इथं गुणिले असतं, दोन गुणिले लांबी म्हणजे जी लांबी असते त्याला दोन्ही गुणायचं आहे आणि जी रुंदी असते त्यालाही दोन्ही गुणायचं आहे, म्हणजे दोन्हीकडली रुंदी आपल्या परिमितीमध्ये येईल. समजलं? आता आपण पाहणार आहोत क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ. तर पहा, क्षेत्रफळ क्षेत्रफळ हे चौरस मीटर, चौरस सेमी, चौरस किमी इत्यादी एककांत मोजतात. चौरसाचे क्षेत्रफळ याचं सूत्र आहे बाजू गुणिले बाजू म्हणजेच बाजू वर्ग. आयताचे क्षेत्रफळ याची याचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. पहा, लांबीसाठी एल आणि रुंदीसाठी बी इथं वापरलं जातं. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी.
पुढे आता आपण पाहणार आहोत काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ एक भागिले दोन गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंच्या लांबींचा गुणाकार, म्हणजे हे पॉईंट फाईव्ह असतं, वन अपॉन हाफ टू म्हणजे हे हाफ आहे, वन अपॉन टू इंटू काटकोन करणाऱ्या बाजूंच्या लांबींचा गुणाकार. काटकोन करणाऱ्या बाजू म्हणजे कोणत्या? पहा, हा त्रिकाट हा काटकोन त्रिकोण आहे, तर काटकोन करणाऱ्या बाजू म्हणजे ही एक बाजू आणि ही एक बाजू जी काटकोन तयार करते. ओके, आपल्याला या दोन बाजूंचा गुणा गुणाकार घ्यायचा आहे इथं काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढताना. पुढे त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्रिकोणाचे क्षेत्रफळ is equal to one upon two into पाया गुणिले उंची. पाया म्हणजे काय आणि उंची म्हणजे काय आता हे आपण पाहू. आता पहा, हा आहे जो आपला काटकोन आहे, ठीक आहे, तर हा याचा पाया असतो, हा जो आहे याचा पाया आपण नाव देऊ A B C. Okay, B आणि सी हा याचा पाया आहे आणि ए आणि बी ही याची उंची आहे. तर आपल्याला पाया गुणिले उंची हे घ्यायचं आहे काटकोन त्रिकोणाचे क्षेत्र सॉरी त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढताना. कोणताही त्रिकोण, फक्त काटकोन नाही, त्रिको सॉरी त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढताना आपल्याला सॉरी हे त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहे. आपण जरा आपण याच्यामध्ये गेलो की काटकोन त्रिकोणामध्ये गेलो तर पहा त्रिकोणाचे क्षेत्रफळ कसे काढायचे आहे, वन अपॉन टू आणि हा पाया, हा आपला पाया आहे आणि आपली उंची अशी घ्यायची आहे, इथपर्यंत आपला त्रिकोण आहे, अशी एक असा असा एक आपल्याला काटकोन का तयार करायचा आहे या उंचीपर्यंत आपल्या त्रिकोणाच्या. आणि ही जी उंची आहे इथून काउंट करायची आहे या बिंदूपासून इथपर्यंत ही आपल्या आपली उंची आहे. ओके, तर पाया गुणिले उंची असं आपलं त्रिकोणाचं क्षेत्रफळ येतं. तर हे आहेत परिमिती आणि क्षेत्रफळाची सूत्रे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.